नमस्कार, मी दामिनी गादगे. माझे पदव्युत्तर शिक्षण M.A. Gender and Women's Studies, संत गाडगे बाबा अमरावती युनिव्हर्सिटी येथून पूर्ण केले आहे. सध्या मी एका सामाजिक संस्थेमध्ये कार्यरत असून माझ्या व्यावसायिक व वैयक्तिक घडणीस या अभ्यासक्रमाची अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका आहे. हा अभ्यासक्रम माझ्यासाठी केवळ शैक्षणिक प्रवास नव्हता, तर तो एक वैचारिक जागृतीचा आणि सामाजिक बांधिलकीची जाणीव निर्माण करणारा प्रवास ठरला. वर्गखोल्यांमधील चर्चासत्रापासून तर क्षेत्रभेटीच्या मिळालेल्या अनुभवापर्यंत प्रत्येक टप्प्यावर मला वास्तव समजून घेण्याची आणि त्यावर विचार करण्याची संधी मिळाली. प्रत्येक लेक्चर, प्रोजेक्ट आणि चर्चासत्र यामुळे माझ्या विचारसरणीत स्पष्टता आली आणि आत्मविश्वास निर्माण झाला. येथील शिक्षक हे केवळ मार्गदर्शक नव्हते, तर माझ्या वैचारिक घडणीचे शिल्पकार होते. या 2 वर्षाच्या अभ्यासक्रमाने माझ्यातील संवेदनशील, विचारशील आणि कृतिशील व्यक्तिमत्व विकसित झाले. त्यामुळेच आज मी सामाजिक परिवर्तनाच्या प्रक्रियेत सक्रियपणे सहभागी होऊ शकते. हा अभ्यासक्रम म्हणजे केवळ पदवी नाही, तर एक प्रवास आहे, स्वतःला आणि समाजाला नव्याने समजून घेण्याचा, विचारातून कृतीकडे नेणारा आणि सामाजिक बदलाची आवश्यक व्यासपीठ निर्माण करणारा. जर तुम्हालाही ज्ञानासोबत सामाजिक जाणीव आणि संवेदनशीलतेची जोड हवी असेल, तर M.A. Gender and Women's Study हा अभ्यासक्रम तुमच्यासाठी सर्वोत्तम पर्याय आहे. धन्यवाद.